मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
सरकारने उत्तर द्यावं या सगळ्याचं. यासाठी पर्यटक जात नाही. पर्यटकांनी एवढ्यासाठी जायचं का स्वतःचं बलिदान देण्यासाठी?
पाकिस्तान मुर्दाबाद,
आज आम्ही हे काय बघतोय, काय बघतोय आम्ही हे आम्ही हे काय बघतोय?
पाकिस्तान मुर्दाबाद.
हा, सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची? जर तुम्हाला आधीपासून याची धमकी आली होती तर त्यासाठी योग्य ती पावलं का नाही उचलली गेली? का नाही उचलली गेली भारत देशाने? काय त्या दुसऱ्यांच्या राज्यात हे करतात?
मोदी सरकार जाग जाओ,
यासाठी संरक्षण केंद्र जबाबदार आहे.
मोदी सरकार जाग जाओ.
तुम्ही आता त्यांच्यावर अटॅक करा, काही करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती? तिथे एवढी पर्यटक स्थळं गेली होती, तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना?
एक्सक्लुझिव्ह घ्या, एक्सक्लुझिव्ह. डोंबिवली बाई लोक नागरिक पाकिस्तान मुर्दाबाद करतात, महिला उतरली रस्त्यावरती.
का नव्हतं? आणि कुठून आला त्यांच्याजवळ गणवेश? यावर का बोललं जात नाहीये?
मोनेचे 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 ते
का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा?
हो.
का होतो हा हल्ला? उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असं सहन करायचं? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहेत? हा, ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे.
चालू ठेव, चालू ठेव.
मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक? काय तर प्रत्युत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती? एवढ्यासाठी का जातं भारताचे हे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे? अतिथी नंतर तुमच्या मागचे जे झेड जे सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते का? कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघतायत, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पडता, तुम्ही राज्य, तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिलीत कुठे? आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कसे काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात गणेश इथल्या इथल्या पोलिसांच्या गणवेशात आणि तिथे हल्ला करू शकतात? आले कुठून त्यांच्याजवळ ते गणवेश सगळे? हे कुठून आलं त्यांच्याकडे सगळं? आपलं
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार.
या होणार नाहीये.
काही होणार नाहीये.
हे काही होत नाही.
हा, हे दहा दिवसानंतर सगळं
मोदी सरकार फेल्युअर आहे,
जर तुम्ही जर तुम्ही करू
थंड होऊन जाईल, त्यानंतर
फेल्युअर आहे.
शकत असाल तर आताच करा.
काही होणार नाही. आजपर्यंत अनुभव आहे,
घटना घडून गेल्यानंतर करू नका, त्याच्या आधी ऍक्शन द्या. घटना होणार नाही यासाठी ऍक्शन द्या.
आजपर्यंत अनुभव आहे, काही होणार नाही. दहा दिवसानंतर हे थंड होणार, काही होणार नाही.
आता हे चार दिवस हे मीडियावर चार दिवस राहील, नंतर सगळं पुन्हा नंतर नंतर पुन्हा तेच चालू होईल.
हा, काही होणार नाही,
हा नाही, नंतर पुन्हा चार एक मिनिट, चार दिवसांनी परत काय चालू होईल?
तेच होणार आहे.
हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, हेच चालू असते नेहमी. सामान्य माणसाची राहिलीच नाहीये,
एकनाथ शिंदे सरकार आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करतंय, बाकी सुरक्षितता झिरो आहे. सगळं मान्य की नाही मान्य?
काही अर्थ राहिलेला नाहीये.
मान्य की नाही मान्य?
सामान्य माणसाला अजिबात किंमत राहिलेली नाहीये.
ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना, तेव्हा यांचे डोळे उघडतील.
इथेच आहे बाहेर.
मंत्र्यांची पोरं किडनॅप झाली पाहिजे तर डोळे उघडतील यांचे.
आज आमचा मित्र, आमच्या सोबती, आमच्या सोबत असलेला माणूस आमच्यातून जातो, आम्हाला दुःख येते,
मग.
अरे आमच्यासारख्या सामान्य माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय विनाकारण.
आम्हाला दुःख येते, आम्हाला दुःख येते. हे गव्हर्नमेंटला दुःख नाहीये, कारण त्यांचे मुलं त्यांची मुलं तिथे येत नाही फिरायला.
गव्हर्नमेंटला हे अजिबात काही नाहीये. ते होतं गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होतं, आता आले.